काही साधन सुविधा मागतोय, त्याकडे देखील हे प्रशासन अगदी हलक्याने घेत आहे आणि दुर्लक्ष करत आहे. म्हणून आज आम्ही अशा प्रकारे या ठिकाणी योग साधिकांनी या ठिकाणी निषेध या प्रशासनाचा नोंदवलेला आहे. त्यांना आम्ही या ठिकाणी विनंती करतो की नागरिकांच्या आरोग्यासाठी तरी तुम्ही कमीत कमी एवढी हेळसांड त्यांची होईल अशी तुम्ही वागणूक देऊ नका. आम्ही तुमच्याकडे खूप काही मागत नाहीये. आम्ही आरोग्याच्या कामासाठी त्या ठिकाणी ज्या सोयी सुविधा मागत आहे, त्या सोयी सुविधा तुम्ही आम्हाला पूर्ण करून द्या, ही विनंती आज आम्ही गणपती बाप्पा त्यांना सद्बुद्धी देवो आणि ही बुद्धीची देवता आहे, त्यांची बुद्धी जागृत हो प्रशासनाची आणि आम्हाला या सोयी सुविधा त्यांनी उपलब्ध करून देऊ, ही विनंती आम्ही या ठिकाणी करतो. धन्यवाद. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.